फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. ओ रणजित दादा, ओ रणजित दादा, रणजित दादा.
अरे कोण आले सकाळच्या पारी? ये काय काय हो?
अहो, पाणीपट्टी घरफाळा तटलाय.
हा हा होय.
परवा तुम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या पोरांच्या अंगावर गेलाय, बिबट्या धावल्या. एवढं बघाई जरा, मी नवीन कामाला लागलोय, घरफाळा भरपूर आहे तुमचा.
हा हा.
कधीपासून तटलाय माहित्या?
कधीपासून?
झाली तरी 100 वर्ष तरी झाली.
100 वर्ष?
हा.
तुला काय माहित नाही वाटतं. आता याला सगळं नवीनच सांगायला पाहिजे. <laughs> अरे आमच्या खानदानात पंजा खापर पंजापासून आम्ही शपथा घेतल्यात. जोपर्यंत आमच्या खानदानात सरपंच, उपसरपंच, डेपोटी, खासदार, आमदार होत नाहीत तोपर्यंत आम्ही पाणीपट्टी घरपाळा भरणार नाही. आमच्या खान बघितलास काय, इथं किती गुलाल ठेवलाय मी. अरे कमरेला आम्ही करदोळा बांधलाय, दोरा दोरा, लक्षात ठेव.
हा बर, कमरेचा दोरा कट करताना मालकासनी जर दुखापत झाली तर मला विचारू नका बरं.
ए तू कोण रे? गोऱ्या इंग्रजांना आमच्या खानदानापाशी गुडघे टेकलं आणि तू कोण रे आफ्रिकेचा ठेवलेला सरपंच काय?
दादा, स्वप्न अशी बघावी जी पूर्ण होतील. तुमचं खानदान सपलं या स्वप्नाच्या नादात आणि गुलाल लावीन, हे करीन ते करीन म्हणायलायसा. दादा, तुम्ही कुठली स्वप्न बघायची? बचत गटाचा अध्यक्ष, शाळेतला सेक्रेटरी, कुठेतरी गेटचा वॉचमॅन वगैरे अशी स्वप्न बघा तुम्ही.
हा
एवढं पाणीपट्टीचं बघा लवकर.
ए you shut up, you can go gram panchayat and खार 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 आणि I am go वरती.
ओके ओके, you बाद बोडे के यू भिकार चोट.
मागाय वाटते. नमस्कार माने, या की माने.
हा
नमस्कार. वाकून बघून आज चाललाय होय.
नमस्कार.
नमस्कार. ओळखलं काय?
तुम्ही कोण?
अहो नवीन सरपंच. तुम्ही काय म्हणताय म्हणा गावाला आमचा काय संपर्क नाही, ग्रामपंचायत आमचा काय संबंध नाही म्हणून स्वतःहून सांगितलं. नवीन सरपंच.
सरपंच नमस्कार. बोला, काय काम काढला?
ते मागचं आजा पंजा बिंजा त्या नवीन सांगायला पोरग्याला, ती नवीन लागली कामाला. आपल्या पलीकडच्या गावचंच पोरगा आहे ते.
पाणीपट्टी द्या जावा, मागचं राहून दे तिकडं, एक वर्षाची तर द्या जावा, कशाला नाही ती लांबट. आणि एक लक्षात ठेवा, मी नवीन सरपंच झालोय, गटरीत सुद्धा स्टाईल फरशा बसणार आहे मी. आणि अखंड गावाला आता मे महिना चालू आलाय, अखंड गावाला नाही पत्र घालून स्टेज केलो, अखंड गावाला पत्र मारणार आहे मी. का तर ऊन लागू नये म्हणून. एवढं मी काम मनावर घेतले. आणि तुम्ही उठून सुटून त्या पोरग्याला काय सांगायला, प्रत्येकाला येईल त्याला की इंग्रजापासून आम्ही पाणीपट्टी तटवली आहे ना, असं केले तसं केले ते केले, काही सांगत बसू नका. एकच ध्यास, हा Abhi rokade एकटा बास.
हा, अरे आमच्या खानदानात पंजा खापर पंजा, जोपर्यंत आमच्या खानदानात कुणाला गुलाल लागत नाही तोपर्यंत पाणीपट्टी आणि घरफाळा नाही, ह्यो आमचा ध्यास आहे. आणि झोपताना मी तारचे कपडे घालून झोपतोय, कधी गुलाल लागल आणि कधी मी सरपंच होईल, लक्षात ठेव.
11 देशात मी नोटीस पाठवणार, 11 देशात, 11 देशातल्या माणसांनी बोलवून घेणार. खरं म्हणजे सगळ्या 11 देशातल्या ग्रामपंचायत गोळा करणार, खरं सगळ्या ग्रामपंचायतांनी विचारणार हे चुकीचं वागायला की नाही, आणि तुझ्याकडनं पाणीपट्टी आणि घरफाळा वसूल करणार, लक्षात ठेव. अरे मी जरी सरपंच असलो का नाही, दुबईत डेप्युटी सरपंच माझा फोन उचलतोय, ऑस्ट्रेलियात नगरसेविका बाई आहे देसाई, मला काय म्हणत्या अण्णासाहेब का फोन केलायचा, हे लक्षात ठेव. तू माया नादाला लागू नको, मी सगळं वसूल करणार.
ए कवळ्या सरपंचा, अशी कितीतरी माणसं पाणीपट्टी घरपण मागायला 100 वर्षापासून येतात, त्यांना काय केलंय?
हा हा हा
पडद्या माग डबरा करून पुरलंय, लक्षात ठेव.
हा
तुझा तो माणूस का वाचायला माहित आहे काय?
हा
खोर आणि पार काकूने नेल्या.
हा.
आणि तू जास्त तंतून नकोस, नाटक मोठेपणा दाखवू नकोस, नाहीतर संडासाचा खड्डा काढलायच मी. हा, हॅपी जर्नी.
गळपट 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 जाऊ नको नाही बघ, अंगासंग जटाई नाही. आणि एक आत्ता नवीन सरपंच आलाय, आलं लक्षात?
हा हा.
लाईट कट होणार, पाणी कट होणार, गटरीत तुंबणार, माझ्या बघ तुझी कशी करतो.
ए कवळे सरपंच थांब, तुझं लग्न झालंय?
महिना झालं पुढं,
हा, मुलं बाळ काय झाल्यात?
एका महिन्यात आहे तर
हा, जास्त ठेक आणि तंतना माझ्यापाशी यायचं नाही, नाही तुझं कनेक्शन मी कट करीन, लक्षात ठेव. चल कवळ्या सरपंच चल, काय करायचं करजा तुला.
बर तुझी माझ्या.
A few moments later.
तर मॅडम काय झालंय, आतापर्यंत राजकारणीच माणसं बदनाम, राजकारणी असं करतात, निवडून आले की पाठ फिरवतात, असं करतात तसं करतात, सरपंच असा वागतोय, एकदा निवडून आले घराड बघत नाही. एवढा मोठा ध्यास घेतलाय मॅडम, मी तुम्हाला पटणार नाही. उन्हाळा लागल्यानंतर गावाला ऊन लागेल म्हणून अख्ख्या गावाला पत्र घातलेत मी. का तर गावाला ऊन लागेल म्हणून गटरी स्टाईल फरशा घालणार आहे मॅडम मी, तुम्हाला माहीत नाही. आणि ह्यो माणूस का नाही म्हणतोय 100 वर्षापासून घरफाळा आणि पाणीपट्टी दिलेला नाही. का दिलेलं नाही म्हणा, तर म्हणा इंग्रजी काळापासून आमच्यात एक ठरलंय म्हणा, सरपंच उपसरपंच घरात एखादं कुठलं मोठं पद येत नाही तोपर्यंत आम्ही घरफाळा पाणीपट्टी देणार नाही म्हणून. असं असं पिळवणूक करणार हो.
अरे बरं, नवा आता रक्ताचा नव्या दमाच्या सरपंचाला बघा, इथं बसलाय बघा, इथंच बसलाय बघा. ह्याला मॅडम आज सगळं लाईव्ह दाखवायचं ह्याचं, आणि ह्याची सगळ्या अब्रू काढायची बदनामी करायची का, तर नागरिक कसा वागतोय आपल्याला दाखवायचं आहे. घाल बाबा.
मला माहीतच होतं तू कवळा सरपंच काय तर नाटकं करणार, काय तर कुणाला घेऊन येणार. आता कोण कुणाला घेऊन आलायस?
वार्ता आहेत त्या टीव्हीच्या मोठ्या.
वार्ताहर मॅडमला घेऊन आलायस ना? वार्ताहर मॅडम, तुम्ही लाईव्ह मरण कधी बघितलाय का? नाही ना?
नाही हा.
आत्ता लाईव्ह मरण मॅडम बघणार, कारण मॅडमपेक्षा जास्त फॉलोअर्स या वाघाच आहेत, लक्षात ठेव. मॅडम, दोरी घालून मरू का आमच्या आजानं अर्ध्या औषध विषयाचे ठेवल्या ते पिऊन मरू? बघ, डायरेक्ट कनेक्शन डांबावर नाही काय करंट लावून मरू? हा सांग कसं मरू मॅडम, तुम्ही चॉईस करा कसं मरू.
ए बाबा ए.
दोरीन मरू, विष पिऊन मरू, काय करंट लावून मरू?
ओ अण्णासाहेब, मला सोडा.
हा
उगाच माझी नोकरी गोत्यात आणून ठेवशील हा? मी जातो बा, मला सोडा.
ओ तसं काय नाही मॅडम, तुम्ही ह्याचं काय करा.
ओ नाही नाही, ओ अण्णासाहेब, नाही नाही नाही, मला सोडा, मला सोडा.
ओ मॅडम तो ओ मॅडम मॅडम अहो.
मॅडम, दोरी लावून मरू, विष पिऊन मरू, करंट लावून मरू, तुम्ही सांगा मॅडम कसं मरू? दोरी घालून मरू, विष पिऊन मरू, काय करंट लावून मरू? आणि